आजपासून महानगरपालिकेच्या निवडणुकीचे फॉर्म भरण्याची तयारी एकीकडे सुरू आहे, मात्र दुसरीकडे जर आपण पाहिलं तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार अशी चर्चा आता जोर धरू लागलेली आहे. पुण्यामध्ये शहराध्यक्ष जे श-, शरद पवार गटाचे शहराध्यक्ष आहेत त्यांनी खरं तर राजीनामा दिलेला आहे, का तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येते म्हणून.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आली तर पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि पुणे महानगरपालिकामध्ये कार्यकर्त्यांना बळ भेटणार आहे आणि सर्वच कार्यकर्त्यांना न्याय भेटेल आणि दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र आल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता येण्यासाठी हातभार लागेल.
अ, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यानंतर सत्ता येण्यासाठी हातभार लागला असंही तुमच्याकडनं सांगण्यात येतं. मात्र महाविकास आघाडीतले इतर जे घटक पक्ष आहेत तेही तुमच्याकडे प्रस्ताव देताना एकंदरीत पाहायला मिळतात. ते पिंपरी चिंचवडमध्ये असेल किंवा पुण्यामध्ये असेल. पुण्यात काँग्रेसनेही प्रस्ताव दिलेला आहे, महा पिंपरी चिंचवडमध्ये महाविकास आघाडीने एकत्र प्रस्ताव आपल्याकडे दिलेला आहे. काय एकंदरीत यावरती चर्चा?
निवडणुकीच्या माध्यमातून जे जे पक्ष एकत्र येणार आहे आणि त्या पक्षांचा आम्हाला आणि बाकीच्या पण पक्षाला फायदा होईल त्या दृष्टिकोनातूनच ही वाटचाल असणार आहे.
अ, दुसरीकडे जर आपण पाहिलं तर आपले प्रतिस्पर्धी, अ, या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये असणार आहेत ते म्हणजे भाजप आणि शिवसेना. ही खरं तर आज एकत्र येते, त्यांची अधिकृत घोषणा काही वेळामध्ये होतीये.
तो खरं तर महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार असताना भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांची युती झालेली आहे, पण पिंपरी आणि पुणे शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वबळावरती लढणार आहे आणि त्यामध्ये आदरणीय पवार साहेबांचा पक्ष असेल किंवा अजून इतर पक्ष असतील ते जर एकत्र येत असेल तर आमच्या दृष्टिकोनातून चांगलंच आहे.
समविचारी पक्ष बरोबर येत असतील तर ते आमच्यासाठी चांगलेच आणि आम्ही त्यांना बरोबर घेऊनच या निवडणुकीमध्ये समोर जाणार असल्याचं मत अण्णा बनसोडे यांनी व्यक्त केलंय. तुषार जरेकर, pudhari news, Pimpri Chinchwad.